चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आली. पुन्हा लाडक्या बहिणीला पैसे सकाळपासून जमा झालेले आहेत. चौदा हप्ता पंधराशे रुपये अनेक लाडक्या बहिणीला काल जमा झालेले आहेत, आज जमा झाले आणि उद्या सुद्धा जमा होणार. आज पुन्हा लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपयाचं वितरण झालेलं आहे. लाडकी बहीण योजना चौदावा जो हप्ता आहे, हप्ता पुन्हा वाटप झालेला आहे. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला जर पैसे आले नसतील तर पटकन दिवशी कमेंट करायची पैसे आले. आणि काही महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत. सरकारने तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे नाही दिले, चौदा आणि पंधरावा नाही दिलेले, मग तीन हजार रुपये कुठल्या महिलांना आले ती पण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. या अगोदर सुद्धा आपण जो काय व्हिडिओ घेतला होता त्यात तुम्हाला माहिती दिली होती की आठ तारखेपासून पैसे येऊ शकतात, तर तुम्हाला ते अकरा तारखेला मिळाले, आज बारा तारखेला मिळाले आणि उद्या तेरा तारखेला सुद्धा मिळणार आहेत. कोणकोणत्या महिलांना मिळणार ते पण बघूया. खुश खबर आहे. आता काही महिला याच्यामध्ये अजून नाराज आहे, तेरावा मिळाला पण चौदावा नाही मिळाला, अशा ज्या कुठल्या महिला आहेत बघा. खुशखबर कोणासाठी आहे? ज्या महिलांना चौदावा हप्ता मिळाला अशा ज्या कुठल्या ताई आहेत यांच्यासाठी खुशखबर आहे. आणि ज्या महिला अशा आहेत की ज्यांना पैसे आलेले नाहीत पण तेरावा हप्ता आला होता, म्हणजे तेरावा जो हप्ता आहे तो महिलांचा त्यांना तो आला होता आणि हा चौदावा हप्ता त्यांना आता आलेला नाही, मग त्या महिलांना अपात्र केलंय का? त्यासोबत अशा काही महिला आहेत ज्यांना तेरावा हप्ता आला नव्हता, काय तेरावा आला नव्हता परंतु आता चौदावा आला आहे, म्हणजे तेराव्याचे सुद्धा पैसे आलेत आणि चौदाव्याचे सुद्धा पैसे आलेत. अशा ज्या महिला आहेत या महिलांसाठी सुद्धा खुशखबर आहे. आणि ज्यांना चौदावा हप्ता आला नाही काळजी करायची आवश्यकता नाही, अजून एक दिवस आहे तुमच्याकडे. पैसे कधी आले तुमचे बघा, पुढे तुम्हाला दिले ऑगस्ट महिन्याचा सकाळपासून पुन्हा वाटप झालेलं आहे त्या पैशाचं, पंधराशे रुपये तुम्हाला मिळालेले आहेत. अकरा, बारा आणि तेरा, ठीक आहे. अकरा तारखेला महिलांना पैसे जमा झाले, बारा तारखेला महिलांना पैसे जमा झालेत आणि उद्याच्याला तेरा तारखेला सुद्धा जमा होणार आहेत. म्हणजे ही अकरा तारीख महिलांना पंधराशे रुपये जमा झाले आहेत. बारा तारीख आज, आज किती आहे? बारा तारीख आहे, महिलांना आज सुद्धा पंधराशे जमा झालेत. आणि उद्या तेरा तारीख आहे, उद्या सुद्धा महिलांना पंधराशे रुपये जमा होतील. पण कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना हे पैसे जमा होतील? ज्या महिलांना चौदावा हप्ता मिळाला नाही सध्याच्याला त्यांना पंधराशे जमा होतील. काही टेक्निकल इश्यूमुळे काही महिलांना तेरावा आला नव्हता किंवा त्यांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं होतं, पडताळणीमध्ये त्या पात्र ठरल्यात. अशा महिलांना चौदावा हप्ता तेराव्याचे पंधराशे रुपये आणि चौदाव्याचे पंधराशे रुपये असे मिळून काही महिलांना तीन हजार आलेत, बाकीच्या महिलांना सरसकट पंधराशे रुपये आलेले आहेत. तुम्हाला सुद्धा हप्ता आला नसेल तर कमेंट करा की सर हप्ता आला नाही. त्यासोबत तुमचा जिल्हा कुठला आहे त्याची सुद्धा कमेंट करा, कारण काही जिल्ह्यामध्ये पैसे अजून आले नाही. अनेक महिलांचे कॉल आहेत, की सर पैसे आले नाहीत अजून, तर ताईंनो तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही, अजून एक दिवस आहे, तुमच्या खात्यात पैसे येतील. कुठल्याही प्रकारे तुम्हाला सरकारने अपात्र केलेलं नाहीये, सरसकट सगळ्या महिलांना दिलेलं आहे. पात्र महिला ज्या आहेत अशा पात्र सगळ्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण झालेलं आहे. पात्र महिला, मग कोणकोणत्या महिला पात्र आहेत तर बघा याच्यामध्ये आता ह्या ज्या महिला आहेत ज्यांचं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे किंवा ज्या महिलांचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, कुठलं पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रंगाचं रेशन कार्डवाले ज्या कुठल्या महिला असतील ताईंनो तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील काळजी करायची नाही. परंतु अशा सुद्धा महिला आहेत केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, यातल्या चार महिला पाच महिला कुटुंबातल्या त्या सगळ्या लाडक्या बहिणीचा लाभ घेतात, त्यांना सुद्धा पैसे आलेले आहेत. इकडं इकडं सुद्धा पिवळं रेशन कार्ड तीन महिला लाभ घेत आहेत, चार महिला लाभ घेत आहेत, पाच महिला घेतात, या महिलांना सुद्धा पैसे आले. तुम्हाला अगोदर सांगितलं होतं चौदावा हप्ता हा सगळ्या महिलांना येणार आहे, कारण पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये. ठीक आहे, परंतु पंधराव्या हप्त्या संदर्भामध्ये या महिलांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. पडताळणी होणार आहे, एका कुटुंबात एकच विवाहित महिला आणि एकच अविवाहित महिला होणार आहे, त्यांनाच लाभ मिळणार आहे, बाकीच्या महिलांना काय केलं जाणार आहे, अपात्र केलं जाणार आहे. हे पुढच्या महिन्यामध्ये पडताळणी प्रक्रिया होणार आहे. पुन्हा सव्वीस लाख महिला आहेत, या सव्वीस लाख महिलांची आहे, तर त्याच्यानंतर बाकीच्या राहिलेल्या सरसकट सगळ्या महिलांची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार आहे आणि मग ज्या पात्र महिला असतील त्यांना पैसे मिळतील, ज्या अपात्र असतील त्यांना पैसे मिळणार नाहीत. आता तेराव्या हप्त्या संदर्भामध्ये या सव्वीस लाख मधल्या काही महिला आहेत ज्यांना पात्र केलेलं आहे, अशा असू शकतात, कारण तेरावा हप्ता त्यांना नव्हता मिळाला, परंतु तेरावा आणि चौदावा हे दोन्ही मिळून त्या महिलांना आज तीन हजार, काल तीन हजार मिळाले आहेत. ठीक आहे, ज्यांना ऑलरेडी नव्हता मिळाला त्या महिलांना, बाकीच्यांना नसल मिळाला तर तुमचं त्या ठिकाणी फक्त जिल्हा सांगा कुठला आहे आणि तालुका कुठला आहे, म्हणजे एकंदरीत एक अंदाज येतो की या या जिल्ह्यामध्ये या तालुक्यात सगळ्यात जास्त पैसे आलेले नाहीत असं कळून जात आहे. तसं जून महिन्यात कळालं होतं की एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला होता जून महिन्याचा, त्याच महिन्यात महिलांना पैसे आले नव्हते, इतर सगळ्या महिन्यात रेग्युलर आले होते. तसं आत्ता कोणत्या महिला आहेत का ज्यांना तेरावा मिळाला होता पण चौदावा नव्हता मिळाला, अशा आहेत, पण त्या महिलांना सुद्धा कमेंट करायचे सर तेरावा हप्ता आला होता आम्हाला परंतु चौदावा आला नाहीये. ठीक आहे, तर ज्या महिलांना पैसे आले त्यासाठी गुड न्यूज आहे, ज्यांना नाही आले त्यासाठी बॅड न्यूज नाही, त्यांना सुद्धा येणारे पैसे, काळजी करायची आवश्यकता नाहीये. फक्त उद्याचा दिवस वेट करा, त्या महिलांच्या खात्यात सुद्धा काय होणार आहे, पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणीला खुशखबर आहे, हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीला शेअर करा. चॅनल नवीन आहेत अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे, थांबतोय.